संजय साहेब आणि सिद्धार्थ खरात साहेब यांच्या मतदारसंघात आहोत आणि बघूया इकडे हे नेमकं काय वातावरण आहे काय नाही. अरे इकडे जरा वन साईडच दिसतोय बाबा वातावरण. तर काय म्हणताय, काय चाललंय?
आम्ही संजय रायमुलकरचे माणसं आहे. पहिल्यापासून सुरुवातपासून सेनेचं काम केलं आणि सेनेचंच काम करत राहणार आणि सेनेवालेच विजय होणार.
सेनेवाली विजय होणार का? बरं, काय म्हणताय, एकंदरीत विकास झालाय का, विकास होतोय का?
हो, विकास होते, सर्व होते. सर्व चालू आहे व्यवस्थित.
पण आता मशाल पेटती म्हणतायत.
नाही, रायमुलकर साहेबच निघणार.
रायमुलकर साहेबच निघणार का?
हो.
बर, इकडे विचारूया. अरे इकडे congress आहे, काय म्हणताय नेमकं? काय इकडे म्हणतात धनुष्यबाण चालतंय, धनुष्यबाण, नेमकं काय वाटतंय?
इकडं मशाल निघते.
मशाल निघते?
हो.
पण आता जर असं समीकरण असलं तर कसं निघायचं?
दिसायला आणि मतातलं समीकरणात बराचसा फरक असतो. या मतदारसंघात जेव्हा शिवसेनेचे दोन विभाग नाही झाले, बाळासाहेब ठाकरेचा मुलगा राजीनामा यांचा हे शिंदेगट फुटला आणि त्याला जेव्हा पाय उतार व्हायचं काम पडलं, संपूर्ण टीव्हीवर maharashtra तल्या मराठ्याच्या डोळ्यात अश्रूच्या धारा त्या ठिकाणी लागल्या. आणि आज ज्याच्या बापाचा फोटो ते वर लावतात बाळासाहेब ठाकरेचा, त्याच्या मुलाला जर पाय उतार करतात हो, तर ही त्या ठिकाणी ते माझी भावना आहे त्या माझ्या maharashtra च्या मतदाराच्या मनात. आणि विकास विकास नुसता कागदावर होत नाही. विकास त्या ठिकाणी 2 कोटी रुपये खर्च केले हो, पाण्याची योजना आणली, त्या ठिकाणी हंडाभर पाणी निघत नाही.
हंडाभर.
माझं तर या पत्रकाराच्या माध्यमातून एक तुम्हाला चॅलेंज आहे की तुम्ही आमच्या सोबत चला, तुम्ही असल्याशिवाय लोकांना सत्य परिस्थिती समजणार नाही.
बरं, इकडे विचारूया, काय म्हणणं आहे दादा बाबा, हंडाभर पाणी निघतंय का मतदारसंघात?
नाही, विकास तो झालेला आहेच ना. तुम्ही Mehkar मतदारसंघ सोडला, इतर मतदारसंघामध्ये पहा की बाबा विकासाची गंगा खरोखरच Mehkar मतदारसंघात आहे आणि ते संजय रायमुलकर साहेबांच्या माध्यमातूनच झालेली आहे. राहिला प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे, तर पाणी प्रश्न हा मार्गी लागलेला आहे नक्कीच.
आता हे तर म्हणतात हंडाभर पाणी निघत नाही, तुमच्या समोरच आहे चित्र.
हो ना मग. काय आहे, योजना पूर्ण सध्या अपूर्ण आहे. योजनेचं काम अजून झालेलं नाहीये. जेव्हा पूर्ण योजनेचं काम झाला तेव्हा पाणी मिळेल ना, आज थोडी पाणी मिळणार आहे.
म्हणजे योजना नाही झाल्यामुळे हंडाभर पाणी मिळतंय.
नाही, योजना अजून कंप्लीट झालेलीच नाहीये ना. योजना पूर्ण झाल्यावरच पाणी मिळेल ना.
बरोबर बरोबर. बरं, काय वाटतंय बरं एकंदरीत, कोण आघाडी मारतंय, कोण पिछाडी मारतंय? घड्याळाचे काटे चांगले चालल्यात का?
महायुतीचे उमेदवार आमचे डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब हे निवडून चांगल्या मताने येणार आहेत आणि आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी रायमुलकर साहेबाचं काम करत आहे आणि हे चांगल्या मताने निवडून येणार आहे.
आता मला सांगा, लाडकी बहीण योजना केली, काय फायद्याची होते का लाडकी बहीण?
नक्कीच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जी काही योजना महायुतीच्या सरकारने केली आहे, या योजनेचा फायदा नक्कीच सर्व उमेदवारांना होणार आहे.
हा, पण एकंदरीत लाडकी बहीण केली, मग काय वाटतंय, लाडका दाजी कुठेतरी महागाईने मरतोय का?
नाही मरते न ते, त्याला बी भेटले, त्याला बी द्यायला लागले. और लाडकी बहनांना सर्व समाज खुश आहे, लाडकी बहीण खुश आहे भावांना. और विकासाचं काम संजय रायमुलकर साहेबने सर्व केला.
बरं, इकडे विचारूया, काय वाटतं दादा, लाडक्या बहिणीचा खरंच फायदा होतोय का? हा.
की लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना महिन्याला 1500 रुपये, रोजाला 50 रुपये. जर या गावचा विचार केला तर 2010 मध्ये या गावामध्ये नळ योजना आलेली आहे. आज 2024 आलं, 14 वर्षात ती नळ योजना पूर्ण झालेली नाही.
काम चालू आहे म्हणतायत.
एका जारला 20 रुपये द्यावं लागतात. 50 रुपयातले 20 रुपये जारला चालले गेले. उरले लाडक्या बहिणीचे 30 रुपये. मागच्या वर्षी जे सोयाबीनला आम्हाला भाव मिळाले मागच्या सरकारमध्ये, ते जर का या वर्षीच्या तुलनेत आपण हिशोब केला तर सोयाबीनचा काय हिशोब आहे? बहिणीच्या पेक्षा कोणालाही दाजीचं कौतुक हे जास्त असते. दाजीजवळ जर का भरपूर असलं तर गया भरून सोन्याचं मणी असा भाऊ म्हणतो, पण दाजीजवळच काही नसलं तर मग भावालाच पाठवावं लागते बहिणीचं घर चालवायला.
बरोबर.
आज जर का या मतदारसंघाचा विचार केला तर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक आहे, ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी मी गावातल्या ग्रामपंचायतच्या नाल्या कशा आहे, काय आहे हे नाही बोलणार, पण जे राज्य शासनाच्या माध्यमातून जी नळ पाणी पुरवठा योजना आहे ती 14 वर्षात एक थेंबही पाणी आलेलं नाही. त्याच्यानंतर या गावचा जो या गावचा, या, या, या.
बरं, मग तुमच्याकडे हा, हा.
पण या गावच्या दवाखान्यात किंचितही सुधार झाला नाही. आमच्या बाजूला आरेगावला जो दवाखाना आहे, तो दवाखाना बंद आहे. पलीकडे शेलगावचा जो दवाखाना आहे, त्या दवाखाना, नवीन जो दवाखाना झाला, त्याच्या 10 फूट रुंदीची एक नालीच पडलेली आहे.
म्हणजे दवाखाने नाही का इकडे?
दवाखानेच नाही, दवाखाने आहेत तर त्याच्यात डॉक्टर नाही, डॉक्टर आहेत तर औषध नाही.
म्हणजे इतकी बिकट परिस्थिती आहे माता.
हा, सगळं. आणि हा विकास कुठेही झालेला नाही. विकासाच्या नावावर सगळा भकासगिरी झाली.
संजय भाऊ तर तीन टर्म आमदार आहेत.
तीन टर्म आमदार आहेत, बरोबर आहे तुमचं. परंतु सत्ता, सत्तेतून पैसा, पैशाची मस्ती आणि त्याच्यातून पुन्हा सत्ता. परंतु लोकांना यावेळेस पूर्णपणे डोळे उघडले गेलेले आहेत, त्यामुळे काय आहे हे समजून जाईल. तुम्ही जी लाडकी बहीण म्हटलं, आज तुम्ही येणार, गावभर माहिती आहे किती बहिणी इथे हजर झाल्या.
बरोबर.
याच्यातूनच तुमचं तुम्हाला उत्तर मिळालं. तुम्ही या
काय नेमकं काय वातावरण आहे? आताच बघितलं, पाण्याचे प्रश्न आहेत, दवाखान्याचे प्रश्न आहेत, काही सुटलेत का नाही?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर या मतदारसंघाचं नेतृत्व संजय रायमुलकर साहेब गेल्या 15 वर्षापासून करतात. त्या धर्तीवरती या मतदारसंघामधले आरोग्य, त्यानंतर या ठिकाणी रोजगार आणि या ठिकाणचा सुशिक्षितपणा हा जर पाहिला तर गेल्या 15 वर्षात या मतदारसंघामध्ये तुम्ही आता सगळ्या ठिकाणी फिरल्यानंतर तुम्हाला निश्चितच ती गोष्ट कळणार आहे. गेल्या 15 वर्षाआधी
पण आज इकडे बघायला गेलं तर MIDC नाही, मग कसा रोजगारांचा कसा प्रश्न आहे?
MIDCचा जो विषय आहे तो गेल्या 15 वर्षा आधीपासूनचा ते या मतदारसंघामध्ये राहिलेला विषय आहे. परंतु जर तुम्ही पाहिलं तर या मतदारसंघात सुशिक्षित रोजगार हे बऱ्यापैकी चांगले सुशिक्षित होऊन अनेक ठिकाणी रोजगार मिळवतात स्वतःचा. त्यामुळं आणि राहिला विषय या ठिकाणच्या आरोग्याचा, तर PHC असेल, RHC असेल, CS असेल, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये अत्यंत आधुनिक अशा सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. त्यानंतर आता सन्माननीय खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी सुद्धा Mehkar तालुक्यामध्ये मेडिकल कॉलेजेस वगैरे आणण्याची सगळ्या गोष्टी या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. हा मतदारसंघ
म्हणजे आता आणायला सुरू केलंय का 5 वर्ष आधीच आणायला चालू केलं?
नाही, विषय सगळ्यात महत्वाचा आहे की या मतदारसंघामध्ये काय गोष्टी कशा कशा पद्धतीने आणता येईल हे सगळं सगळ्या मंडळींना, राजकीय मंडळींनी ठरवून करण्याचा विषय असतो. हा काय ग्रामपंचायत लेवलचा विषय नाही, हा वरच्या लेवलचा विषय.
नक्कीच. काय वाटतं बरं एकंदरीत उद्धव साहेबांना eknathshinde साहेबांनी सोडल्यामुळे कुठेतरी जनतेत संभ्रम वाटतोय का?
नाही, जनतेसमोर प्रश्न काहीच नाही. आम्हाला इतकं कळतंय बा, भरभरे मतांना रायमुलकर साहेब निवडून येतील आणि त्यांच्या समोर कोणतेही टक्कर नाही.
कुठली टक्कर नाही, पण आज सर्वसामान्य नागरिक म्हणून असं वाटतंय का सोयाबीनला भाव नाही, सोयाबीनमुळे जनता कुठेतरी भरकटली जाते महागाईच्या काळात, लाडक्या बहिणीचा दाजीला फायदा होतोय का, पाण्याचे प्रश्न सुटलेत का?
एकतर्फे आहे. लाडक्या बहिणीच्या दाजीला लय भरपूर फायदा आहे. बर्तन दिले म्हणजे ते भांडे दिले, सगळा रोजगार म्हणजे पैसे भेटले, सगळ्या काही गोष्टी भेटल्यात ना.
नेमकं भांडी भेटले पण त्याच्यात जर अन्न असेल तर ते खाण्यात मजा आहे ना.
नाही, ते पैसे पण वर्षाचे महिन्याचे पैसे भेटतील ना.
का दाजींनी भांडी घासायचं म्हणले त्याला अर्थ आहे का?
नाही, आता दाजीला भांडे घासत लागेल ना, बहिणीने कधी म्हणलं तर.
हा, बहिणीला पैसे यायचे म्हणले दाजीला भांडी घासायला पण दाजीला असं वाटत नाही का ते जर पैसे मला आले तर बहीण भांडी घासेल?
करावंच लागेल. नाही, पण ते आता आम्हाला पैसे भेटले ना, महिन्याचे पैसे 5000 रुपये केले ना सुरू.
भेटले का?
हा, बर्तन भेटले.
आले का तुमच्या खात्यात?
भेटले हो.
बरं, बहिणीला गॅस सिलेंडर देणार होते, दिलाय का मोफत?
3 वर्ष, एका वर्षात 3 गॅस फ्री आहेत ना.
कधी भेटले?
भेटले ना?
बरं, कुणा कुणाला भेटले?
हा, चालू झाले.
तुम्हाला भेटले का गॅस सिलेंडर मोफत?
नाही.
म्हणजे इकडं बी राजकारणच होतंय का?
हो, राजकारण होतंय.
म्हणजे कार्यकर्ते बघूनच गॅस सिलेंडर
बस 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 बस, तेच चालू आहे इकडे. विकास काहीच नाही. विकास काहीच नाही, फक्त अंमलबजावणी सांगतात, अंमलबजावणी काहीच करत नाही.
काहीच करत नाही.
काहीच करत नाही.
काय वाटतंय, बदल पाहायला मिळेल का?
हो, बदल 100%. मशाल.
हा, मशाल.
सिद्धार्थ भाऊ खरात यांची.
पण आता मला सांगा, इकडे तुला पार्टी आरोप करते की मुख्यमंत्री Uddhav Thackeray साहेब असताना ते घराच्या बाहेर पडले नाही, जनता एवढे आमदार बाहेर जातात, म्हणजे काय नेमकं काय?
कोरोनाची महामारी आपल्या maharashtra बंद भारतामध्ये आलेली होती. त्या टायमाला कोणी ते आग्रह म्हणजे विनंती करत लोकांना की घराच्या बाहेर निघू नका, त्याने बी स्वतः स्वतः निर्णय घेतले, पब्लिक हँडल केली, सगळं प्रशासन चांगलं होतं. फक्त याने गद्दारी केली, 40 आमदार फुटले, हे एक खंत आहे आम्हाला.
बर, काय वाटतं सर्वसामान्य नागरिक म्हणून दर 5 वर्षांनी बदल व्हायला पाहिजे का?
व्हायला पाहिजे.
बरं, काय वाटतं इकडं कोण चालेल बरं इकडं?
रायमुलकर.
रायमुलकर साहेब. बरं, इकडं विचारा, काय वाटतंय दादा? नाही, इकडं नाही. काय वाटतंय?
मला सांग.
सोयाबीनचे भाव काय आहेत आज?
माझ्या घरी शेतीच नाही, मी काय सांगू भाव?
किती नाही? बरं, काय आहे तुमच्या घरी?
मी रोज मजुरी, मला मजुरी नाही बाबा.
काय मजुरी, मजूर वर्ग सुखी आहे का?
नाही ना, सुखी नाही ना, मजुरीच नाही ना इथं. फक्त हगामाच्या टायमालाच मजुरावर काम असतात, बाकी त्याला तेच ते खायचं आणि भीक मागून खायचं, बाकी काही परिस्थिती नाही.
म्हणजे भीक मागून खायचं काय?
मग काय इलाज नाही. हगामाच्या टायमाला 15-20 दिवस काम असतात, ते बी बाहेर गावाचे का लोक काम येऊन करतात.
म्हणजे इथं आमदार खासदार कोण बघताय का नाही?
काहीच बघत नाही, कोणती सुविधा नाही. MIDC नाही, कोणत्या कंपन्या, गरीबाला पाणी नाही, धरण नाही, धरणाखाली गाव असतं, काम असते गोरगरिबाला. इथं काही सुविधा नाही.
तीन टर्म तर आमदार राहिलेले आहेत. मग हे म्हणतात विकास केलाय, विकास केलाय, पाण्याची नाही.
त्याचं चॉकलेट, फक्त chocolate, dairy milk, Cadbury, chocolate चालू होते.
म्हणजे कंपन्या तरी, चॉकलेटच्या कंपन्या तरी बंद पडत्या, पण यांच्या आश्वासनाच्या कंपन्या बंद
नाही, हे चालूच राहणार आहे, हे नाही बंद पडत.
इकडे डेअरी मिल्क वाल्यांकडे जाऊया चला. सॉरी, काय म्हणताय, कोणी आहे का इकडं? नाही, जरी मागे गेली काय? अरे काय म्हणताय, काय नेमकं हे प्रकरण काय तुमच्या मतदारसंघात पाण्याचे प्रश्न सुटल्यात का नाही?
पाण्याचे प्रश्न आमच्या मतदारसंघात विरोधकांनी सुद्धा आंदोलन केले, पण काही फायदा नाही झाला. विरोधकांनी आंदोलन करून जर पाण्याचे प्रश्न सोडत असतील तर मग कुठेतरी पाणी मुरतंय का, हा मोठा प्रश्न आहे. कुठेतरी पाणी मुरतंय बहुतेक आंदोलन करून जर विरोध
म्हणजे पाणी जमिनीतच मुरतंय म्हणायचं.
पाणी जमिनीतच मुरतंय. विरोधकांसोबत म्हणजे विरोधकांनी आंदोलन करून सुद्धा जर प्रश्न सुटत नसतील तर पण काय करायचं?
मग काय वाटतंय बरं, हे पाण्यावर विरोधकांना विरोध होतोय का राजकारण नेत्यांसाठी विरोध होतोय?
हे फक्त राजकारण होते याच्यात.
हा, म्हणजे काय वाटतंय बरं, आज तरुणांना MIDC असते तर बाहेर गेले नसते, मग काय वाटतंय MIDC आणायला पाहिजे होती?
MIDC आणायला पाहिजे, पण हे आता इतके दिवस कसं झालं की आमचे सरकार याच्यात नव्हते, सत्तेत नव्हते आमदार साहेब, आता 2.5 वर्षापासून सत्तेत आहेत.
आता पंतप्रधान मोदी साहेब तर तुमच्याच
नाही, पण मोदी साहेब जरी आमचे असतील तर आता 2.5 वर्षापासून आमच्या मतदारसंघात खूप कामं झाले. eknathshinde मुख्यमंत्री झाले तेव्हापासून खूप कामं झालेली आहेत.
हा.
बरं, एकंदरीत यांचं काय म्हणतात ताई, काय झालंय?
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले योजना. आता आम्हाला 5-5 हजार भेटायचे, तर अजून काही भेटण्याचा काही विचार नाही आहे. काही आम्ही जरी किमी केल्या लाडक्या हे विहिरीच्या, ट्रॅक्टर थिरशेर ट्रॅक्टर मशीनच्या, तर आमच्या किमी मंजूर व्हायला पाहिजे, मंजूर होऊन आम्हाला भेटायलाच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही ते पण काय वाटतंय बरं, घर चालवायला महागाईमुळे अडचण येते का?
हो, अडचण येते घरी चालवायला, म्हणजे मला शेतीचा माल एवढा होत नाही, तर मजुरी करणं लागते.
बर, काय करता सर आपण?
आता मी शेती करतो.
शेती करता. बरं, काय आहे शेतीत?
आता मला तरी वाटते का आता आतापर्यंत रायमुलकरने 3 का 4 वर्ष टर्न घेतले, 3 वर्ष. आता काहीतरी बदल व्हायला पाहिजे, काहीतरी बदल व्हायला पाहिजे असं सर्वांचं म्हणणं आहे. कारण जे जे काही म्हणणं आहेत लोकांचे, ते Shivsena चे जे कार्यकर्ते आहेत त्यांचंच म्हणणं आहे की प्रताप हे रायमुलकर यायला पाहिजेत. पण सर्वसामान्य आतून जे जनता आहे आता त्या जनताचं म्हणणं आहे की दबावाखाली राहायचं नाही, इतक्याच राहिलो आपण, पण आता आपल्याला मशालला मतदान करायचंय.
म्हणजे आता म्हणजे जे कार्यकर्ते नेते आहेत त्यांनाच वाटतंय का साहेब यायला पाहिजे?
नाही, आता ते कसं आहे, आपापल्या कार्यकर्त्यांना आपापली ढोलकी वाजवूनच आहे ना.
हा, बरोबर.
हो. आपापलं वाजवून येते की रायमुलकरचं नाव घेणार झाले ना ते.
बरोबर.
आणि आम्ही म्हणणार की बा आम्हाला मशाल पाहिजे.
बरोबर.
पण मशालची सध्या चालती नाही ना. चालती कुणाची आहे? रायमुलकर साहेबाची.
हा, म्हणजे ढोलकी तिकडे वाजती
तीच वाजणार आहे आता. सर्व काही लोक आता दबावाखाली होऊन म्हणणार आहे Shivsena वाल्याला.
म्हणजे काही इकडे दबाव आहे काय?
नाही, आता दबाव काय, काही लोक जपून सपून चालूच राहणार आहे आता. हो.
बर, कुठे आहे इकडं? नमस्कार. काय नेमकं काय ढोलकीचं प्रकरण आहे बाबा तुमच्या मतदारसंघात?
नाही, ढोलकी गिलकीचं काही प्रकरण नाही. आता राजकारणात ढोलक्या सर्व जण वाजवत असतात, जो तो आपापल्या पक्षाचं सांगत असते, पण कामं सुरू आहेत सर्व.
या मतदारसंघात जरा वेगळंच आहे का? ढोलके आणि तबला आणि सगळंच बाहेर काढलंय.
आता ते राजकीय समजे चालतच असतात ना, त्याचा काही विशेष नसते.
बर, पण काय वाटतंय, बदल व्हायला पाहिजे का?
नाही, बदल काय, आता कामं सुरळीत व्हायला लागले तर बदल काय करता? कामं झाले नाही तर बदल पाहिजे.
पण आज कामं झालेत का?
हो, कामं झाले ना.
पण आज जनतेला तुमच्या समोरच दिसतोय, दवाखाने नाहीत, पाण्याचे प्रश्न आहेत.
नाही नाही, दवाखाना आहे, सर्व सुविधा आहे.
त्याच्यात फक्त डॉक्टर नाहीत.
नाही, डॉक्टर बी आहे, सर्व आहे, सुविधा आहे.
डॉक्टर नाही?
आहेत आहेत आहेत.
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 बर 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 पाण्याचे प्रश्न नाही?
पाणी बी आहे सर्व, डोणगावात प्रत्येक रोज पाणी आहे, नळ आहे, सर्व सर्व सुविधा आहे.
बरं, आता मला सांगा, पक्ष जाऊन द्या, तुम्ही एक शेतकरी म्हणून बोला, काय वाटतं बरं, सोयाबीनला तर 3500 रुपये भाव दिला, खरंच सोयाबीन परवडत आहे का?
नाही, परवडत नाहीये, पण आता भाव वाढतील ना.
जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेत्यात होते तेव्हा फडणवीस साहेब 7000 रुपये सोयाबीनला भाव देऊ म्हणून आंदोलन उपोषण करत होते, मग आता कुठेतरी बॅक साईडला गेल्यात का?
नाही नाही, आता सध्या आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे सुद्धा भाव कमी आहे. पण आता मागच्या वर्षी आता हे इलेक्शन झालं की 6000 रुपये भाव देणारच आहेत.
मागच्या
मागच्या वर्षी भाव फरक दिला ना.
किती दिला मागच्या वेळेस?
मागच्या वर्षी 1500 रुपये फरक दिला ना त्यांनी.
1500.
हा,
पण आज कुठेतरी जनता चेंगरती का महागाईच्या काळात?
अहो, महागाईचा का चेंगरते हे बरोबर आहे, परंतु ती महागाई हीच कशी असते, जागतिक पद्धतीवर असते.
सोयाबीनचे भाव हे कशावर आधारित असतात? जागतिक बाजारवर. त्याच्यामुळे ते भाव कमी आहे. असं आहे.
पण जागतिक बाजार भाव भडकले बी सोयाबीनचे भाव भडकायला पाहिजेत ना?
हो ना, भडकतील ना. जागतिक भाव कुठे भडकलेले?
बरोबर आहे. आणि तेल मग जागतिक मध्ये येत नाही का?
हो ना, मग आहे ना, ते बी बरोबर आहे.
येतंय का तेल जागतिक मध्ये येतंय का?
हो ना, जागतिक मध्ये येते.
हा, मग सोयाबीन जागतिक मध्ये नाही का येत शेतकऱ्याचं?
हो ना, पण तिथं भाव नाही तर मग यायला येणार.
आजोबाचं म्हणणं अगदी बरोबर आहे, सोयाबीन जागतिक बाजारात गेला बरं का.